नवी मुंबई पोलिसांची हुक्का पार्लरवरील कारवाई मंदावली. नवी मुंबई पोलिसांकडून नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक कारवाया केल्या. मात्र या कारवाईचा प्रभाव जास्त वेळ राहत नसल्याचं दिसून येतंय. सानपाड्यात पहाटेपर्यंत सर्रास हुक्का पार्लर सुरू असून यावर पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचं समोर आलंय. यामुळे तरुणाई पुन्हा नशेच्या विळख्यात अडकायला लागल्याचं चित्र दिसत आहे. सानपाड्यातील मचाऊ हुक्का पार्लरमध्ये पहाटेपर्यंत तरुणाईचा हुक्कासोबत नृत्याचा प्रकार देखील समोर आलाय. अशा आस्थापनावर कारवाई करून देखील परिस्थिती जैसे थे असल्यामुळे पोलिसांनी नशामुक्त नवी मुंबईची घोषणा फक्त घोषणाच राहिली का, असा प्रश्न आता नवी मुंबईकर विचारत आहेत. Bureau report, Navi Mumbai, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.